काय बोल राही, तुला काय लाज शरम?
काय होईना?
का हो पांचट?
हा.
तुला काय लाज बी वाटत नाही?
काय होईना?
या तरुण पोरीसना घुशी गई.
हा.
यासना घुशी गई ते घुशी गई.
हा.
थै थै बी कर राहिनी.
लाल कमी करे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणतो मी बी म्हणा चिंगचिंग मिटाडी लिहू.
कसा ना?
नाचा ना बस.
माशी बोमल ना.
का बरं नाची राहतात तुम्ही?
ए मावशे.
हा.
का बरं नाची राहतात म्हणजे?
हा.
या तरुण पोरी आहेत.
जवान आहेत.
या तरुण पोरी आहेत, नाची राहणार.
हा.
या लोकांचे नाव ठेवणार नाही.
नाही.
तू धरले घोडी लाल लगाम, तू का बरं थै थै करायली हो?
म्हणतो मी बी म्हणा चिंगचिंग मिटाडी लिहू.
कसा ना?
नाचा ना.
माशी बोमल ना.
या जवान पोरी आहेत.
या जवान पोरी आहेत.
येसले नाचू दे.
नाचू दे.
मी नको नाचू.
तू नको नाचू.
का बरं, मी म्हातारी बाई आहे.
म्हातारी बाई आहे, लोक नाव ठेवतील तुले.
जरी मी म्हातारी आहे ना.
हा.
माले कव कव करानी याद येस.
काय?
डान्स. आणि तुला काय वाटलं, मी एकटी नाचस का?
आणि मग?
जग माराले.
मग?
मी आणि मन नवरा.
हो म्हणे बाई हो.
हा.
तू आणि म्हणे काका.
हा.
दोन्ही जण डान्स करतस.
हा.
काय खोटं बोलायचं बा?
लाल.
काल दिन आमना घर लगीन होतं.
हा.
आखा गावना पोरं गेलो होता.
बरोबर.
सर्व नाची राहतात.
हा.
तुम्ही दोन दोन पोरी नाची राहतात.
अहो, आम्ही दिनना नाचतत नाही ना.
तुम्ही दिनले नाचत नाही?
दिवसना नाचतत नाही.
दिनले का बरं नाचत नाही?
जवान जवान पोरं आहे.
या जवान जवान पोरे आहेत.
यासना बा मोठा नाही.
काय?
मोबाईल. आता नाचताना आमना शूटिंग काढतील.
शूटिंग काढतील.
व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामले धाड देतील.
डायरेक्ट देतील.
आमना नातेवाईक देखतील तर काय म्हणतील?
काय म्हणतील?
एवढं वय वय येसनं वालं तरी चालू आहे.
काय?
डान्स.
मग तुम्ही डान्स करतस?
रातना 12-1 वाजाले.
रातना 12-1 वाजता?
रातना 12-1 वाजी ग्या, मी आणि मन नवरा घरमा जास.
जास.
मी पलंगवर बसस.
बसस.
मन नवरा दरवाजा लावस.
लावस.
खिडक्या लावस.
लावस.
मनाकडे येस.
येस.
इकडे तिकडे देखस.
देखस.
डायरेक्ट बाहेर काढस.
काय?
Home theatre.
पटकन बोलत जाय ना मग.
होम थिएटर बाहेर काढस.
आवाज येवानासाठी.
आती होम थिएटर बाहेर काढ.
काढ.
मागे पुढे काही देखत देस ना घाली.
काही देखत नाही. काय?
मोबाईल मा पिन. मोबाईल मा पिन घालती.
घाली.
लगे नाचायला सुरुवात.
हा, या पोरी डान्स करतात.
दांगड दिंगा.
हा.
नाही, नाही.
मग?
Break dance.
काय खोटं बोलस मावशी? तुला खरं सांगू का? या लहान लहान पोरी आहेत. या पोरीचा तो डान्स येत नाही. मावशे, या पोरीचा तो डान्स शिकाडी देव.
नको. डेंजर आहे तो डान्स.
डेंजर आहे?
ब्रेक डान्स म्हणजे डायरेक्ट कंबर मोडी नाही.
म्हणजे इतला डेंजर आहे?
इतला बेकार डान्स आहे.
कसा आहे असा तो?
कसा आहे?
कसा आहे?
तडे का एक स्टेप आहे का?
मग कशा कशा आहेत?
नुसता शॉट वर शॉट, शॉट वर शॉट.
कसा?
हा?
कसा?
डान्सर येस.
हा.
कुणी असं धीरे धीरे येस.
हा.
कुणी जोर माईन येस.
जोर माईन येस.
या.
हा.
या. उलटा, तिलटा. तुम बीमारी बी जास माणूस. कंबर तुटाना संभव रास.
असं आहे का? मावशे, तू घाबरू नको. तू फक्त त्याकडे जाई. या पोरी बरोबर शिकेली ती.
देख, मी तुमले तो डान्स दाई देस.
चालेल.
चांगला वाटना तर करा.
बरे, बरे.
हा?
हा.
देख, मन नवरा असं उभा रास.
मनासारखा.
आणि मी अशी उभी रास.
तुनासारखी.
समोर ना समोर.
समोर समोर का बरं?
परफेक्ट शॉट बसायला पाहिजे.
ए, स्टेप.
हा, स्टेप परफेक्ट बसायला पाहिजे. समोर उभा राही ग्यात.
राही ग्यात.
मन नवरा काय करस?
काय करस?
वर तंगड्या कर देस.
ए, वर हात करस.
वरते हात कर दिना.
कर दिना.
काय करस?
काय?
नीट लक्ष दे.
खट म्हणतो भाऊ. हाऊ ब्रेक डान्स नाही, हाऊ कंबर मोड्या डान्स.
तो डान्स तूच करत होता, कंबर मोडीले, आमना काय मोडणं नाही.
चालेल.
मावशे.
हा.
आज दिवस कोणता?
आज गुरुवार.
बाजार कुठला?
मोतीराम भाऊचा.
थोबाड फोडू का? बाजार मथुरेचा.
हा.
नेहमी बघा राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा.
हा.
नटून खटून सजून वाड्यावरती आल्यात.
सजून आल्या.
अ दादा, ओ भाऊ, अ पुढली मंडळी, हात जोडतात, तुम्हाला पाय पडतात आम्ही, थोडी शांतता ठेवा. तुम्हाला पाय पडेल तर तुम्ही देव येत आमना, आम्ही तुम्हाला पाय पडेल येतच. थोडी शांतता ठेवा, थोडी.
हा.
ए मावशे.
एक एक मिनिट.
अगं नटून खटून सजून आल्यात.
सजून आल्या?
हा.
म्हणता का सुजी घ्या पुढे.
ए.
पुढे ठोका घ्या होते म्हणता.
त्यांना कोणी मारलं नाही किंवा कोणी ठोकल्या गेले नाही.
सजून म्हणजे काय?
सजून म्हणजे काय?
काय?
पायामध्ये पैंजण.
पैंजण.
हातामध्ये बांगड्या.
हातामध्ये तांगड्या.
अगं बांगड्या.
हातामध्ये बांगड्या.